आमच्या आईसाहेबांची केस जरा लईच वाढल्यात, केवढी दिसायला बघा. आणि जरा आज केस कापायचं नियोजन लावले. आमचे भाऊ येतीलच एवढ्यात, आता आलेतच बघा, आलेतच. जस्ट नाव काढलेलं तेवढ्यात आमचा भाऊ हजर झाला बघा. आता व्हिडिओ करायला तोच आज केस कापायचे आहेत म्हणून तेवढ्यात आमचा माणूस हजर झाला आहे. दर्शन देतो, एकच मिनिट थांबा तुम्हाला. बंद कर जरा ते, हे कर, आवाज बंद कर की त्याचा.
हे मोबाईल घे. इथे.
आलेत बघा, आमचे भाऊ आलेले आहेत. आत्ताच नाव काढलेलं तेवढ्यात हजर झाले बघा.
माझे केस कापायला.
मम्मी आज जरा मम्मीची केस बारीक टकली होणार आहे मम्मी एका साईड. आज हार्दिक पांड्या स्टाईल करायला आहे मम्मीला. कशी कशी किती खुश झाल्या बघ, केस कापायची पण केवढी खुश झाल्या बघा आज. आणि आपला भाऊ आहे, तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येकाला केस कापायला येतात आई साहेबांची. आणि राणी सरकार आज ब्लॅक घोडा दिसायला आमचा, फॉर्च्युनर दिसायला फॉर्च्युनर. <laughs> काय करायचं, बारीक करायचं का टक्कल करूया पाक?
बारीक.
टक्कल करूया काय?
करा.
हा, पाक टक्कल करून टाकूया काय होत त्याला?
केस वाढले म्हणजे.
बारीक करायचं, पाक झालं, पाक बारीक करा.
पाक बारीक करायची.
लई वय हे होतं हो.
काय होतंय
होते.
मग? काय करूया म्हणतेस? पाक बारीक म्हणजे केवढी एवढी एवढी करूया का हो? एवढी एवढी
लई बारीक करायचं.
टक्कलच करायचं का? कांच्याबाई करून टाकायचं संजय दत्त.
नको.
कसं दिसते बघूया तरी एका साईडनं. काय होत त्याला, करूया की.
एका साईडनं करते आणि काय करते?
मी म्हणते ऐक बाजू करूया. गुदगुले होतात काय? मान हलवू नकोस हा. काय बघतो आता आमच्या आई साहेब कशा बारक्या पोरग्या रडल्या नाहीत म्हणजे झालं. लई दिवस झालं केस कापून सवय नाही आहे आणि रडणार म्हणजे बरं. रडू नकोस काय मम्मी केस कापताना?
रडत होते केस.
हा, ते सांगाले रडू नकोस हा काय.
केस बघून का रडलं तुला?
हा, सांगायला लागले रडू नकोस. तर भावानो आणि माझ्या बहिणीनो, अशा तऱ्हेने एक 5च मिनटं थांबा, बघूया आपल्या आयुष्यामध्ये हेअरस्टाईल कशी होती थोड्याच वेळात. केस बघा हिची कापायची चालू आहे काय, आणि आरसा धरून बसायला मला लावले इथं. आता काय गरज आहे का सांगा? नाही, तरी पण मला म्हटले आरसा धरून बस, नाहीतर मी केस कापणार नाही. त्यामुळं त्या बसल्या हिने केस कापाल्यात आणि बरोबर याच्या मागं असा आरसा धरून आपण बसवले.
समोर.
आता थोड्या वेळात आईसाहेबांचे केस आपले कापून होतील, बघूया.
हा.
केस कापून झाल्यावर दाखवतो तुम्हाला आईसाहेब आपल्या कशा दिसतात. नाद करायची नाही आज, नजर काढलं काढूनच झोपवायचं, सुट्टी नाही. हा, तर हळूहळू शेप यायला लागलाय तोंडाला आपल्या आईसाहेबांच्या. कसं दिसलं आता बारक्या पोरगी किती दिसायला लागली हळूहळू केस कापत तसं. आणि काय वरची पाक बारीक करायची ना हो?
होय.
का ठेवूया जरा जरा?
नको नको.
स्टाईल करूया की स्पायसी करूया की वर?
पाकच बारीक करू दे.
पाकच करून दे.
बायकट मारल्यावर.
कसला कट?
बॉयकटच आहे हो का?
बायकट.
आता ह्यो कसला बॉयकटच आहे की, असं पोरी असला कट ठेवतात होय.
पण केस कसे लेडीजचे कसं असतं, लई कमी केली चालत नाही, बसत नाही ते.
असं नाही चालत नाही करून मला ताप व्हायला तो.
चालत नाही.
हे ते केसांना भाऊ लई त्रास व्हायला लागलाय खरं. काय होते माहितीये काय, वाढलीत की नाही ते झोपताना सगळं डोकं बिकं सगळं दुखते, ते रुतते सगळं डोक्याखाली, त्यामुळे लई त्रास व्हायला लागला. काढून टाका पाक बाक बारीक बारक्या पोरग्यागत करा, पहिलवानकडे मारून टाका.
मग ते म्हणाले बारीक करा फक्त.
जरा जरा ठेवा, मला तेल लावा येईल एवढं राहून देत, बाकी सगळे उडवून टाका. आणि मम्मी तुझं काय मत आहे?
हम्म.
सकाळी कसं रडाल तीस मावशीचं फोन आलं तसं? हा तसं तसं हा मोठ्यानं हसू नको, नाही लागत ते काय मशीन आहे हातात लागायला, ते रोजचं काम आहे त्यांचं, नाही लागत.
असं नको. लागल कुठं कसं आहे तू?
कान कापा हो तिचा, कान कापा एका साईडचा.
कान कान झालं आता, कानाचं काम,
हा काढून दे का कान?
गप बसी बाबा.
कानाचं काम झालं काय?
असं चेष्टा मस्करी जरा बारीक मध्ये करावं लागते, नाहीतर आईसाहेब कधी मला कावत्यात लई. आता इथं आरसा घेऊन थांबले बघा कवाच्यात, आणि सारखं वर खाली वर खाली कर म्हणाल्या. आता केस जी पाक सपवूनच टाकतो बघा.
अडचण इकडं कर.
हो काय का आरसा इकडे कर आणि आहेच बघ. बस काय
दिसत नाही असं.
दिसत नाही बघ, बस काय खाली हो.
वर कर. वर खाली खाली.
बघ आरसा, बस काय
नाही तिकडं केलं.
बघ बघ,
बरोबर.
बस का
हं,
असू दे ना असं.
हं.
हा
मला दिसत नाही.
जरासं खाली. हा.
बस.
हं.
मम्मी टकली दिसत खरोखर काय दिसायला लागले केस कापल तसं हे. हा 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 आता कसं गोंडच दिसायला लागले, नजर काढा लागते आता. अरे बस काय आणि कमी करून द्या. आत्ता चेहरा की नाही भाऊ पट्टीत दिसायला बघा, नाहीतर ती केस हो म्हणून मोठी तोंड बारकं झालं.
नाही, केस लई वाढ. तेच हो, म्हणून मग मी परवा त्याच्यासाठीच मला विचारलेलं.
माझं मत होतं 2-3 दिवस झालं केस कापायचं केस कापायचं, तर मलाच बोंबला वेळ मिळेना, म्हणून म्हणलं आज काय तर होऊन दे. तर नाव काढला तुम्ही रात्री, बरं झालं म्हणलं आपलं सगळंच होऊन जाते. आता माझी बी कामं आवरली, आता पाणी बी येऊन गेले हो काल, आता आंघोळ घाला रिकाम झालं, सगळंच आवरतो आज. तर <clears throat> finally भावानो आई देवाची आपले केस काप. इकडे बघ जरा, इकडे बघ कशी दिसायला सांगा जरा. का माहिती काय, काल वेगळी दिसत होती आणि आज जरा वेगळी दिसायला. असं बारकं पोरगं असते की नाही तशी. इकडे बघ माझ्याकडं, माझ्याकडे बघ, माझ्याकडे माझ्याकडे बघा. ते लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण, म्हण की
लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब करा करा, काय तर करा. हे एवढे केस पडल्यात आता, हे सगळे टाकतो भरून एकदाच आणि मग मी निवांत होतो. पाच मिनिटात काढून घेतो. राणी सरकार आमचं झोपणार. आंघोळ करायची ना बा?
हं.
हा आत्ता करायची, उद्याच उद्या बघा येईल.
उद्या करा. उद्या करा, उद्या करूया.
नो आत्ता करूया आंघोळ एक माझं.
नको, उद्या करूया बा.
किती वेळ लागतोय आंघोळ करायला?
नको.
हा, 5 मिनिटात.
तुला पण ताप होती प्या.
5 वाजता करूया का मग?
करे.
नाही, आत्ताच करायची.
करे करूया, 5 वाजता करूया.
5 वाजता करूया. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, मी सगळं हे आवरून घेतो, कारण केस भरपूर पडलेत, ते सगळे एका पिशवीत बांधून कचऱ्यात टाकायला पाहिजेत. सगळं आवरतो, आईसाहेबांना झोपू जाताना 5 वाजता आंघोळ घालेन निवांत. तर आईसाहेबांची आंघोळ आणि मेकअप आता असला भारी करणार आहे. नवीन कपडे जरा, कारण बरेच दिवस झालं गाऊन चेंज केला ना, आज तो बी चेंज करायचा म्हणताना सगळं आवरून घेतले. पहिला आंघोळ घालून चट्ट दिवशी ते झालं की नाही, निवांत झोप लागते मग त्याला. चला, आलोच. काय करायचं ना आंघोळ?
करे.
पाणी ठेवले आता, परत नाही म्हणाय नाही काय. तर भावानो आणि माझ्या बहिणीनो, केस कापून झाल्यात, नाही म्हणाल ते आंघोळ करायला मम्मी, पण मी काय ऐकत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मी तिला म्हटलं आता पाणी ठेवले, आंघोळ करायची आणि मगच झोपायचं, तोवर झोपायचं नाही. आणि आंघोळ केली की झोपत्या ते काय तुम्हाला तर माहितीच आहे, ती ठरल्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे आता बसवलं तिथं मोबाईल बघत बसा म्हटलं तुम्ही निवांत. तर मी पाणी ठेवून आले आंघोळीला, तर आंघोळ घालतो आणि येतो चाट दिवशी, मग तुम्हाला दाखवतो मेकअप कसा करायचा असते आज. चला.